एका महिलेला तिच्या प्रसूतीसाठी डॉक्टरांकडे दाखल केलं जातं आणि मग सिझेरियन होतं आणि सिझेरियन करत असताना बाळ बाहेर आल्यानंतर तिच्या पोटामध्ये चुकून डॉक्टरांकडून टॉवेल राहिला जातो आणि टाके पुन्हा घातले जातात. आता टाके घातल्यानंतर डॉक्टरांची एक गोष्ट लक्षात आलेली होती की या बाईंच्या पोटामध्ये आपण टॉवेल विसरलो आहे आणि मग त्याच्यानंतर त्या बाईंना हार्ट अटॅक येतो, त्या बाई कोमामध्ये जातात. डॉक्टरांना आपण एक प्रकारे देवदूत म्हणतो, तरी देखील डॉक्टरांकडून जर का हलगर्जीपणा झाला तर मात्र पेशंटच्या जीवावरती हा सगळा जो प्रकार आहे हा उलटत असतो. नमस्कार, Karnama Marathi crime स्टोरीमध्ये मी वैभव आपलं सगळ्यांचं स्वागत करतो. ही जी घटना आहे ही घटना घडलेली आहे पुण्यामध्ये आणि माध्यमांमधून संकलित करून आपल्यापुढे मांडण्यात येत आहे. कारण या घटनेचं गांभीर्य इतकं मोठं आहे की एका व्यक्तीला आपली पत्नी गमवावी लागलेली आहे फक्त आणि फक्त डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे. पुण्यामध्ये सूस रोडवरती एक डॉक्टर आहेत, डॉक्टर रगडे, आणि त्यांच्याकडे साधारणपणे तारीख होती 8 ऑगस्ट 2008 या दिवशी रुपाली नावाच्या एका महिलेला ॲडमिट केलं जातं आहे. प्रसूतीसाठी त्यांच्याकडे नेलं जातं. त्यांच्या पतीचं नाव आहे प्रशांत कुकडे आणि या हॉस्पिटलमध्ये दाखल केल्यानंतर तिची प्रसूती होते आणि सिझेरियन प्रसूती होते. पण सांगितल्याप्रमाणे तिच्या पोटामध्ये टॉवेल डॉक्टर विसरतात आणि टाके देखील घातले जातात. टाके घातल्यानंतर मग लक्षात येतं की आपण टॉवेल विसरलेलो आहोत. आता किती मोठा निष्काळजीपणा आहे, तुम्ही याचा विचार करू शकता. एखाद दिवशी आपल्या घरामध्ये डाळ भात भाजी बनवली गेली आणि त्याच्यामध्ये मीठ राहून जर गेलं आणि पानामध्ये तुमच्या वाढलं गेलं तर मात्र आपण त्यावेळी देखील आपल्या घरच्या बाईवरती रागवत असतो. किंवा अशा अनेक छोट्या मोठ्या घटना आपल्याकडून किंवा आपल्या इतर मंडळींकडून जर राहून गेल्या, दुर्लक्ष केलं गेलं, जाणून बुजून हेळसांडपणा केला गेला तर तरी देखील आपली घरामध्ये चिडचिड होत असते. आता इतकी मोठी घटना आहे की बाहेरची जी वस्तू आपण ज्याचं ऑपरेशन केलं आहे त्याच्या पोटामध्ये विसरलो आहे, ही घटना किती दुर्दैवी असू शकते, किती मोठी असू शकते, ही त्या पेशंटलाच कळेल किंवा पेशंटच्या घरच्यांना कळू शकतं. म्हणूनच ही घटना आपल्यापुढे आज सविस्तरपणे मांडण्याचा मी प्रयत्न करतोय. घटना जुनी आहे, काही वर्षांपूर्वीची आहे, तरी देखील काय म्हणतात ना की कानून के हात लंबे होते, त्याप्रमाणे त्यांना न्याय देखील मिळालेला आहे. न्याय कशा स्वरूपात मिळाला आहे किंवा काय, या गोष्टी आपण बघूया. ज्या वेळेला डॉक्टरांना कळलं की आपण या महिलेच्या पोटामध्ये चक्क टॉवेल विसरलो, त्यावेळेला त्यांनी मग पुन्हा एकदा त्या महिलेचे जे टाके आहेत हे टाके काढलेले होते आणि हा टॉवेल बाहेर काढला. पण या सगळ्या दरम्यान एकतर प्रसूती किंवा सिझेरियन प्रसूती असेल, नॉर्मल प्रसूती असेल, कुठलीही प्रसूती असू दे, बाळंतपणा हा बाईचा दुसरा जन्म म्हटला जातो. इथे मात्र चक्क बाळ बाहेर आल्यानंतर पुन्हा तिच्या पोटामध्ये टॉवेल टाकलेला गेला होता आणि हा टॉवेल पुन्हा एकदा टाके काढून बाहेर काढण्यात आलेला होता. या सगळ्या दरम्यान या महिलेला इतका त्रास झालेला होता की तिला हार्ट अटॅक आलेला आहे आणि त्याच्यामुळे मग तिला तातडीने मग दुसऱ्या एका दवाखान्यामध्ये घेऊन गेलेले होते. तिथे मग तिच्यावरती उपचार करता करता या महिलेला म्हणजे कोमामध्ये गेलेली होती. साधारणपणे 3 वर्ष ही महिला कोमामध्ये राहिलेली होती आणि 1 मे 2011 रोजी या महिलेचं निधन झालेलं होतं. आता ही जी मंडळी आहे, तिच्या घरची मंडळी आहेत, ही एका विलक्षण ट्रॉमामधून किंवा अत्यंत काय म्हणू शकतो आपण काळजीने किंवा या सगळ्या गोष्टी एक बाप होत असताना किंवा प्रशांत कुकडे यांना खूपच आनंद झाला असणार की आता आपण बाप होणार आहोत किंवा आपल्या घरामध्ये एक नवीन पाहुणा आहे, आपल्या बाळ येणार आहे. पण जर का अचानकपणे अशी गोष्ट घडून आली तर मात्र त्या घरच्यांवरती काय वेळ येऊ शकते याचा आपण प्रत्येकजण विचार करू शकतो. एका चुकीमुळे एक बाळ आणि एक पती यांना दोघांनाही आयुष्यभराचं दुःख भोगावं लागलेलं आहे. आणि मग या सगळ्यामुळे हे जे पती आहेत प्रशांत यांनी पेटिशन दाखल केलेली होती, ग्राहक न्यायालयामध्ये अर्ज केलेला होता किंवा तक्रार दाखल केलेली होती आणि मग याच्यावरती सुनावणी सुरू होती आणि याचा निकाल देखील आलेला आहे. हे जे ग्राहक न्यायालय यांनी असं म्हटलं आहे की डॉक्टरांनी हलगर्जीपणा केलेला आहे, त्याचबरोबर त्यांच्या जो व्यवहार आहे याच्यामध्ये पारदर्शकता नव्हती, त्याचबरोबर त्यांची जी कामाची पद्धत आहे याच्यावर देखील या न्यायालयाने ताशेरे ओढलेले आहेत आणि या सगळ्यामुळे या डॉक्टरांना आता 26 लाखाचा दंड करण्यात आलेला आहे. जरी 26 लाखाचा दंड केला किंवा 50 लाखाचा जरी दंड असेल तरी देखील या ज्या कुटुंबाला त्यांच्या माणसाचा जो वियोग झालेला आहे हा भरून येणं शक्य नाही आहे. आता हे सगळं सांगण्यामागे कारण काय की आपण अनेक वेळेला आपण डॉक्टरांकडे जातो हे अत्यंत विश्वासापोटी जातो आणि प्रत्येक डॉक्टरांच्या बाबतीत ही घटना किंवा अशा स्वरूपामध्ये याच घटना घडत असतील किंवा असं होत असेल असं नाही आहे. पण ज्या वेळेला आपण डॉक्टरांकडे जातो त्यावेळेला आपण पूर्ण विश्वासाने जात असतो, तर डॉक्टरांनी देखील आपल्या पेशंटला अत्यंत काळजीने या सगळ्या गोष्टी केल्या पाहिजेत किंवा जितकी शस्त्रक्रिया मोठी असेल तितकी जास्त सावधानता ठेवली पाहिजे असं नमूद करावंसं वाटतं. आणि जर का हे केलं गेलं नाही तर मात्र पेशंटच्या जीवावरती होतं आहे, कारण एखादी जी चूक असते ही चूक सुधारता येत नसते. काही चुका अशा असतात की या चुकांमधून आपल्याला परत येता येत नाही आणि आपल्याला फक्त पुढेच जावं लागतं आणि त्याचे परिणामच भोगावे लागतात, अशी ही घटना आहे. त्याच्यामुळे आपण सावध राहूया. जे काही आपण करतोय, शस्त्रक्रिया असेल, डॉक्टरांकडे जायचं असेल किंवा वकिलाची पायरी गाठायची असेल, आपण भलं बुरं कोणतंही काम करणार असेल तर आपण प्रत्येक गोष्टीमध्ये थोडंसं सावध होऊया. आणि डॉक्टरांच्या बाबतीमध्ये असेल तर सेकंड ओपिनियन घेणं ही देखील खूप मोठी गोष्ट असते आणि मग सगळ्या गोष्टी बघूनच आपण पुढे पाऊल टाकलं पाहिजे. यासाठी ही घटना आपल्याला सांगण्यात आलेली आहे. धन्यवाद. आपण भेटूया एखाद्या नवीन क्राईम स्टोरीमध्ये. तोपर्यंत काळजी घेत राहा. धन्यवाद.